2025 ते 2030 या कालावधीकरता अकोले तालुक्यातील बिगर अनुसूचित क्षेत्रातील एकूण 47 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झालं आहे. त्यामध्ये 4 ग्रामपंचायतींसाठी अनुसूचित जातीचे आरक्षण जाहीर झालं आहे. नवलेवाडी, औरंगपूर ग्रामपंचायतींसाठी अनुसूचित जातीच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झालं आहे. तर रुंभोडी, पिंपळगाव, निपाणी ग्रामपंचायतींसाठी अनुसूचित जातीच्या स्त्रियांसाठी आरक्षण राखीव जाहीर झालेलं आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी पिंपळगाव खांड, लहित बुद्रुक, वीरगाव, तांभोळ, जाचकवाडी आणि सुगाव खुर्द या ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झालं आहे. त्यानंतर खानापूर, देवठाण, गणोरे, मनोहरपूर, धामणगाव आवारी आणि वाघापूर या ग्रामपंचायतींसाठी अनुसूचित जमातीच्या स्त्रियांसाठी राखीव आरक्षण सरपंच पदासाठी जाहीर झालेलं आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी टाकळी, अंबड, लहित खुर्द, पिंपळदरी, चास, जांभळे या ग्रामपंचायतींसाठी मागास प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. तर हिवरगाव, कुंभेफळ, रेडे, कळस बुद्रुक, उंचखडक खुर्द, कळंब आणि चैतन्यपूर या ग्रामपंचायतींसाठी मागास प्रवर्गातील स्त्रियांसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झालेलं आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी गर्दनी, ढोकरी, सुगाव बुद्रुक, कळस खुर्द, उंचखडक बुद्रुक, इंदोरी, मोगरस, बेलापूर, बोरी या ग्रामपंचायतींचे सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. तर परखतपूर, धुमाळवाडी, वाशेरे, बदगी, डोंगरगाव, मेहेंदुरी, मन्याळे, लिंगदेव, बहिरवाडी या ग्रामपंचायतींसाठी सर्वसाधारण स्त्रियांसाठी राखीव सरपंचपदाचे आरक्षण जाहीर झालेलं आहे. एकूण 47 ग्रामपंचायतींचे आरक्षण जाहीर झाले असून अनुसूचित जातीसाठी 4 ग्रामपंचायतींचे आरक्षण जाहीर झालेलं आहे. अनुसूचित जमातीसाठी सरपंच पदासाठी 12 ग्रामपंचायतींचे आरक्षण जाहीर झालेलं आहे. तर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 13 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले आहे. तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण 18 ग्रामपंचायतींचे आरक्षण जाहीर झालेलं आहे.